स्वागत आहे फॅक्ट हेल्थ हॅक 24 या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण चर्चा करणार आहोत जवसाचे औषधी फायदे. तुम्ही कधी ऐकले का की एक छोटं बीज तुमच्या आरोग्यासाठी चमत्कार करू शकतं? होय, मी बोलते जवसाबद्दल. जवस, ज्याला इंग्रजीत फ्लॅक्स सीड म्हणतात, हे एक असं superfood आहे जे आपल्या आरोग्यासाठी अमूल्य फायदे देऊ शकतं. Omega 3 fatty acids, fibre, protein आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असलेल्या जवसाचे सेवन कसं करावं आणि त्याचे आरोग्यासाठी कोणते फायदे आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया हे आरोग्यवर्धक बीज आणि त्याचे अद्भुत. प्राचीन काळापासून आयुर्वेद आणि पारंपरिक औषधांमध्ये जवसाला एक विशेष स्थान मिळाले आहे. आजच्या काळातही आरोग्यवर्धक आहार शोधत असलेल्या लोकांसाठी जवस हे एक महत्त्वाचे घटक ठरले आहे. या छोट्याशा बियामध्ये प्रचंड पोषण शक्ती लपलेली आहे, जी शरीराच्या विविध गरजांची पूर्तता करते. Omega 3 fatty acids, fibre, protein आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असलेल्या जवसाचे सेवन शरीराला ऊर्जा आणि संरक्षण प्रदान करते. आरोग्याच्या समस्यांपासून बचाव करण्यासाठी आणि दीर्घायुष्य टिकवण्यासाठी जवसाचा आहारात समावेश करणे आजच्या धावपळीच्या जीवनात अत्यंत आवश्यक बनले आहे. जवस हे अनेक पोषक घटकांनी समृद्ध आहे, जे शरीराच्या विविध कार्यांसाठी आवश्यक आहेत. जवसामध्ये असलेल्या काही महत्त्वाच्या पोषक घटकांबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. 1. Omega 3 fatty acids. Omega 3 fatty acids हे अत्यावश्यक फॅटी ॲसिड्स आहेत, जे शरीर स्वतः तयार करू शकत नाही. त्यामुळे आहारातून त्यांचा पुरवठा करणे आवश्यक आहे. जवसामध्ये ओमेगा 3चा मुख्य प्रकार म्हणजे अल्फा लिनोलेनिक ॲसिड. हे ॲसिड हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी आणि शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी उपयुक्त असतात. ओमेगा 3 मानसिक आरोग्यासाठी देखील महत्त्वाचे असतात, कारण ते मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी आवश्यक असतात. 2. फायबर. जवसामध्ये दोन्ही प्रकारचे फायबर विद्रव्य आणि अघुलनशील आढळतात. विद्रव्य फायबर पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील शर्करा नियंत्रित ठेवण्यात मदत करते, तर अघुलनशील फायबर पचनतंत्राच्या कार्यक्षमतेत सुधारणा करते, ज्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते. नियमित फायबर सेवनाने पाचनाचे आरोग्य सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते.
3. लिग्नान्स. जवसामध्ये लिग्नान्स नावाचे फायटोइस्ट्रोजन आढळतात, जे हार्मोनसारखे कार्य करतात. हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहेत, जे शरीरातील फ्री रॅडिकल्सशी लढण्यात मदत करतात आणि कर्करोगाच्या काही प्रकारांचा धोका कमी करतात. विशेषतः स्तनाचा आणि प्रोस्टेट कर्करोगावरील संशोधनात लिग्नॅन्सच्या प्रभावीतेबद्दल माहिती मिळाली आहे. 4. मॅग्नेशियम. जवसामध्ये मॅग्नेशियम हे एक महत्त्वाचे खनिज आढळते. मॅग्नेशियम हाडांच्या घनतेसाठी आवश्यक आहे आणि हृदयाच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. हे शरीरातील 300हून अधिक एन्झायमॅटिक प्रतिक्रियांमध्ये सहभागी होते, ज्यामुळे स्नायूंचे कार्य, नर्व्ह फंक्शन आणि रक्तातील शर्करेचे नियमन सुधारते. 5. प्रोटीन. जवसामधील प्रोटीनचे प्रमाण उच्च आहे आणि ते पूर्ण प्रोटीनच्या रूपात ओळखले जाते, म्हणजे यात सर्व आवश्यक अमायनो ॲसिड्स आहेत. प्रोटीन शरीरातील पेशींच्या वाढीसाठी, स्नायूंच्या मजबूतीसाठी आणि इम्यून सिस्टीमच्या कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचे आहे. शाकाहारी आणि व्हेगन डाएट करणाऱ्यांसाठी जवस एक उत्तम प्रोटीनचा. 6. पोटॅशियम. पोटॅशियम हे एक इलेक्ट्रोलाइट आहे, जे शरीरातील द्रव संतुलन राखण्यासाठी आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी आवश्यक आहे. स्नायूंच्या संकोचनासाठी आणि नर्व्ह फंक्शनसाठी महत्त्वाचे आहे. पोटॅशियमचे योग्य प्रमाण हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. 7. फॉस्फरस. फॉस्फरस हा हाडे आणि दातांच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. हे पेशींमध्ये ऊर्जा निर्माण करणाऱ्या प्रक्रियांसाठी आणि DNA किंवा RNAच्या संरचनेसाठी महत्त्वाचे आहे. फॉस्फरस स्नायूंच्या कार्यासाठी आणि शरीरातील कॅल्शियमचे संतुलन राखण्यासाठी देखील उपयुक्त आहे. 8. लोह किंवा आयर्न. लोह रक्तातील हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी आवश्यक आहे, जे शरीरातील ऑक्सिजन वाहतुकीसाठी महत्त्वाचे आहे. लोहाच्या योग्य प्रमाणामुळे शरीरातील ऊर्जा पातळी सुधारते आणि ॲनिमियासारख्या स्थितींना आळा बसतो. जवसामधील लोहामुळे विशेषतः महिलांसाठी लोहाच्या कमतरतेशी लढण्यासाठी उपयुक्त आहे. 9. अँटीऑक्सिडंट्स. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्सला रोखण्यात मदत करतात, ज्यामुळे विविध आजारांपासून संरक्षण मिळते. अँटीऑक्सिडंट त्वचेच्या वृद्धत्वाची प्रक्रिया धीमी करतात आणि कर्करोगाचा धोका कमी करतात. 10. सेलेनियम. सेलेनियम हे एक महत्त्वाचे खनिज आहे, जे थायरॉईडच्या कार्यासाठी आवश्यक आहे आणि शरीरातील अँटीऑक्सिडंट डिफेन्स यंत्रणेचा भाग आहे. हे कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे.
हे पोषक घटक जवसाला एक अत्यंत पौष्टिक बीज बनवतात, ज्याचे सेवन शरीराच्या आरोग्यासाठी आणि विविध आजारांपासून बचावासाठी अत्यंत फायदेशीर आहे. नियमित आहारात जवसाचा समावेश करून आरोग्यवर्धक फायदे मिळवता येऊ शकतात. ही पोषक घटकांची माहिती जवसाच्या सेवनाने आपल्याला किती पोषक तत्व मिळू शकतात याचे अंदाज देतात. आता यापुढे आपण जवसाचे आरोग्यदायी फायदे याचा आढावा घेऊ. 1. हृदयविकारासाठी जवसाचे फायदे. 1. कोलेस्ट्रॉल कमी करणे. जवसामधील तंतू रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. 2. रक्तदाब नियंत्रण ठेवणे. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे उच्च रक्तदाबाच्या समस्येपासून बचाव होतो. 3. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म. जवसातील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयविकाराशी संबंधित सूज आणि जळजळ कमी करतात. 2. मधुमेहासाठी जवसाचे फायदे. रक्तशर्करा नियंत्रित ठेवणे. जवसातील तंतू रक्तातील शर्करेची पातळी नियंत्रित ठेवतात, ज्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर ठरते. इन्सुलिन संवेदनशीलता सुधारणे. जवसाच्या सेवनाने इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, ज्यामुळे टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी होतो. 3. कर्करोगासाठी जवसाचे फायदे. 1. अँटी कॅन्सर गुणधर्म. जवसामधील लिग्नॅन्स हे नैसर्गिक फायटोइस्ट्रोजन आहे, जे शरीरातील कर्करोग पेशींच्या वाढीस आळा घालतात. विशेषतः स्तनाचा आणि प्रोस्टेट कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी जवस उपयुक्त आहे. 2. अँटीऑक्सिडंट्स. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्सला रोखण्यात मदत करतात, ज्यामुळे कर्करोगाचा काही प्रकाराचा धोका कमी होतो. 4. जळजळीशी संबंधित आजारांसाठी जवसाचे फायदे. 1. आर्थरायटिस. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स शरीरातील सूज कमी करतात, ज्यामुळे संधिवात आणि इतर जळजळीशी संबंधित आजारांपासून आराम मिळतो. 2. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म. जवसामधील तंतू आणि अँटीऑक्सिडंट्स जळजळीची लक्षण कमी करण्यात मदत करतात. 5. पचनक्रियेसाठी जवसाचे फायदे. 1. बद्धकोष्ठता. जवसामधील तंतू आतड्यांच्या क्रियेला उत्तेजित करतात, ज्यामुळे मलनियमिततेत सुधारणा होते आणि बद्धकोष्ठता कमी होते. 2. पचन सुधारणे. जवसाचं सेवन पचनक्रिया सुधारण्यास मदत करतो, ज्यामुळे अपचन, गॅस आणि फुगण्याची समस्या कमी होते. 6. वजन कमी करण्यासाठी जवसाचे फायदे.
1. भूक नियंत्रित ठेवणे. जवसामधील तंतू पोट भरून राहण्यास मदत करतात, ज्यामुळे भूक कमी लागते आणि ओव्हर इटिंगपासून बचाव होतो. 2. मेटाबॉलिझम सुधारणे. जवसाच्या सेवनाने शरीरातील मेटाबॉलिझमचा दर वाढतो, ज्यामुळे वजन कमी करणे सोपे होते. 7. तणाव आणि मानसिक आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. मूड सुधारणे. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त असतात. हे ॲसिड्स तणाव कमी करतात आणि मूड सुधारण्यास मदत करतात. मस्तिष्काचे आरोग्य. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स मस्तिष्कातील पेशींचे संरक्षण करतात आणि स्मृती सुधारण्यास मदत करतात. 8. त्वचेसाठी जवसाचे फायदे. 1. त्वचा आर्द्र ठेवणे. जवसाचे तेल त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवते, ज्यामुळे त्वचा मऊ आणि तजेलदार राहते. 2. त्वचेवरील सूज कमी करणे. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स त्वचेवरील सूज आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. 9. केसांसाठी जवसाचे फायदे. 1. केसांची वाढ. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स केसांच्या मुळांना पोषण देतात, ज्यामुळे केसांची वाढ सुधारते. 2. केसांचे तुटणे कमी करणे. जवसाच्या सेवनाने केसांचे तुटणे आणि गळणे कमी होते. 10. हार्मोनल संतुलनासाठी जवसाचे फायदे. 1. महिलांचे हार्मोनल संतुलन. जवसामधील लिग्नॅन्स महिलांच्या हार्मोनल संतुलनात मदत करतात, ज्यामुळे मासिक पाळींच्या त्रासापासून आराम मिळतो. 2. मेनोपॉजची लक्षणे कमी करणे. जवसाचे सेवन मेनोपॉज दरम्यान हार्मोनल असमतोल कमी करण्यास मदत करतो. 11. हाडांच्या आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. हाडांची घनता वाढवणे. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हाडांच्या घनता वाढवण्यास मदत करतात, विशेषतः वृद्धांमध्ये आणि मेनोपॉजनंतरच्या महिलांमध्ये हाडांची कमतरता असते, ज्यासाठी जवसाचे सेवन उपयुक्त ठरते. 2. कॅल्शियम शोषण. जवसामधील मॅग्नेशियम हाडांसाठी आवश्यक असलेल्या कॅल्शियमचे शोषण सुधारते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. 12. प्रजोत्पादन आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. प्रजनन क्षमता वाढवणे. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स पुरुष आणि स्त्रियांच्या प्रजनन क्षमतेसाठी उपयुक्त आहेत. हे फॅटी ॲसिड्स शुक्राणूंच्या आरोग्यासाठी आणि अंड्याच्या गुणवत्तेसाठी आवश्यक असतात. 2. हार्मोनल संतुलन. जवसामधील लिग्नॅन्स हार्मोनल संतुलन राखण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे स्त्रियांच्या प्रजनन क्षमतेत सुधारणा होऊ शकते.
13. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी जवसाचे फायदे. 1. Immunity booster. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. यामुळे शरीराला संसर्ग आणि आजारांपासून संरक्षण मिळते. 2. सूज कमी करणे. जवसामधील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म शरीरातील सूज कमी करतात, ज्यामुळे सामान्य सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. 14. यकृताच्या आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. यकृताचे संरक्षण. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर यकृताचे संरक्षण करतात. हे घटक यकृतातील विषारी पदार्थांची सफाई करण्यास मदत करतात आणि यकृताच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतात. 2. फॅटी लिव्हर डिसीज कमी करणे. जवसाच्या सेवनाने फॅटी लिव्हर डिसीजचा धोका कमी होऊ शकतो. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स यकृतातील चरबीचे प्रमाण कमी करण्यास मदत करतात. 15. डोळ्यांच्या आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. डोळ्यांचे पोषण. जवसामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. हे ॲसिड्स डोळ्यांच्या जळजळ कमी करतात आणि डोळ्यांची ओलसरता टिकवून ठेवतात. 2. Dry eye syndrome. जवसाचे सेवन ड्राय आय सिंड्रोमच्या लक्षणे कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे डोळ्यांना आराम मिळतो. 16. अँटी एजिंग फायदे. 1. त्वचेचे वृद्धत्व कमी करणे. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स त्वचेचे पेशींचे संरक्षण करतात आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. यामुळे त्वचेचे वृद्धत्व कमी होते आणि त्वचा ताजी तवाणी दिसते. 2. केसांचे वृद्धत्व कमी करणे. जवसामधील पोषक घटक केसांच्या वृद्धत्वाशी संबंधित समस्यांना आळा घालतात, ज्यामुळे केसांची गुणवत्ता सुधारते आणि ते लांब आणि घनदाट राहतात. 17. पोटाच्या आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. ॲसिडिटी कमी करणे. जवसाच्या सेवनाने पोटातील ॲसिडिटी कमी होऊ शकते, ज्यामुळे ॲसिडिटी आणि ॲसिड रिफ्लक्स सारख्या समस्या कमी होतात. 2. पोटातील बॅक्टेरिया संतुलन. जवसामधील फायबर पोटातील चांगल्या बॅक्टेरियांना वाढण्यास मदत करतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटाचे आरोग्य राखले जाते. 18. किडनीच्या आरोग्यासाठी जवसाचे फायदे. 1. किडनी फंक्शन सुधारणा. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म किडनीच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतात. हे घटक किडनीतील सूज आणि जळजळ कमी करतात. 2. किडनी स्टोनचा धोका कमी करणे. जवसाचे नियमित सेवन किडनी स्टोनच्या धोक्यापासून बचाव करण्यास मदत करते. जवस हे एक अत्यंत पौष्टिक बीज आहे, ज्याचे अनेक आरोग्यवर्धक फायदे आपण आता पाहिले. आपल्या आहारात जवसाचा समावेश केल्याने आपण विविध आजारांपासून बचाव करू शकतो आणि आपले संपूर्ण आरोग्य सुधारू शकतो. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात जवसाचे सेवन करून आपले आरोग्य सुधारणे आणि आजारांपासून संरक्षण मिळवणे शक्य आहे.
जवस आपल्या आहारात सामावून घेण्यासाठी अनेक प्रचलित आणि सोप्या पद्धती आहेत. येथे काही लोकप्रिय पद्धती दिलेल्या आहेत. याद्वारे आपण जवसाचे सेवन करू शकता. 1. जवसाची पावडर. जवसाच्या बिया सुकवून आणि दळून त्याची पावडर बनवली जाते. ही पावडर सॅलड, स्मूदी, दह्यात किंवा दुधात मिसळून घेता येते. जवसाची पावडर गोळी किंवा पराठ्याच्या पिठातही मिसळता येते. पावडर स्वरूपात जवसाचे सेवन केल्याने शरीराला सर्व पोषक तत्वे सहजपणे मिळतात. 2. जवसाचे तेल. जवसाचे तेल सॅलड ड्रेसिंग, स्मूदीज आणि दही यामध्ये मिसळून वापरता येते. हे तेल थेट आहारात घेणे देखील फायदेशीर असते. मात्र हे तेल उकळवू नये, कारण त्यामुळे त्याची पोषक तत्वे कमी होऊ शकतात. जवसाच्या तेलात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. 3. जवसाचे संपूर्ण बिया. जवसाच्या संपूर्ण बिया थेट खाल्ल्या जाऊ शकतात किंवा इतर अन्नपदार्थात मिसळता येतात. या बिया सॅलड्स, ओटमील, कढी आणि इतर पदार्थांमध्ये घालून त्याचे पोषण मूल्य वाढवता येते. याशिवाय बिया हलक्या भाजूनही खाल्ल्या जातात. संपूर्ण बिया फायबर आणि प्रोटीनच्या मुख्य स्रोत आहेत, जे पचनक्रिया सुधारतात. 4. जवसाची जाडसर पेस्ट. जवसाच्या बिया पाण्यात भिजवून मिक्सरमध्ये घालून जाडसर पेस्ट बनवता येते. ही पेस्ट चपाती किंवा ब्रेडसाठी स्प्रेड करून या पेस्टमध्ये मध, लिंबूरस आणि इतर मसाले घालून स्वाद वाढवता येतो. हे सेवन शरीरात हळूहळू ऊर्जा पुरवते आणि रक्तातील शर्करेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. 5. जवसाचे कुकीज किंवा बिस्किट्स. जवसाची पावडर कुकीज, केक्स आणि बिस्किटच्या पिठात मिसळून त्याची पौष्टिकता वाढवता येते. घरच्या घरी जवसाचे कुकीज तयार करून ते नाश्त्याला किंवा स्नॅक्ससाठी वापरता येतात. कुकीजमधील जवसाचा स्वाद आवडणाऱ्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पौष्टिक आहार मिळतो. 6. जवसाचे लाडू. जवसाच्या पावडरपासून गूळ, खोबरं आणि तूप यांच्या मिश्रणाने लाडू तयार केले जातात. हे लाडू पौष्टिक आणि चवदार असतात. लाडूमध्ये ऊर्जा आणि पोषणाची मात्रा अधिक असते, त्यामुळे हे ऊर्जा वाढवण्यासाठी उपयुक्त आहेत. 7. जवसाचे स्मूदी. जवसाची पावडर किंवा जवसाचे तेल फळांच्या स्मूदीजमध्ये मिसळून घेता येते. हे स्मूदीज नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्ससाठी आदर्श आहेत. स्मूदीजमध्ये जवसाच्या समावेशाने त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि फायबरची मात्रा वाढते.
8. जवसाचे स्प्राउट्स. जवसाच्या बिया भिजवून ठेवून त्याच्या स्प्राउट्स तयार करता येतात. हे स्प्राउट्स सॅलड, सँडविचेस आणि इतर पदार्थांमध्ये घालून वापरता येतात. स्प्राउट्समध्ये पोषक तत्वांची मात्रा अधिक असते आणि हे पचनासाठी देखील हलके असतात. 9. जवसाचे उकळलेले बीज. जवसाच्या बिया पाण्यात उकळवून तयार केल्या जातात. हे उकळलेले बीज सॅलड्स किंवा दह्यात मिसळून खाता येते. उकळलेले जवस पचनास सोपे असते आणि त्याच्या सेवनाने फायबरचा पुरवठा होतो. 10. जवसाची चटणी. जवसाची बिया कोरडी भाजून त्यात तिखट, मीठ, लसूण व इतर मसाले मिसळून चटणी तयार करता येते. ही चटणी भाकरी किंवा चपातीसोबत खाता येते. चटणीच्या स्वरूपात जवसाचे सेवन केल्याने चव आणि पोषण एकत्र मिळतात. जवसाचे विविध प्रकारे सेवन केल्याने आपल्याला त्याचे पोषक घटक मिळतात आणि आपला आहार संतुलित राहतो. आपल्या रोजच्या आहारात जवसाचा समावेश करून आरोग्यवर्धक फायदे मिळवणे शक्य आहे. जवस हे एक अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी बीज आहे, जे आरोग्यासाठी अमूल्य फायदे देऊ शकते. रोजच्या आहारात जवसाचा समावेश केल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते, पचनक्रिया सुरळीत राहते आणि विविध रोगांपासून संरक्षण मिळते. जवसाच्या बियांचा छोटासा देखावा जरी असला तरी त्यातील पोषक तत्वांचा प्रभाव मोठा आहे. शरीराच्या सर्वांगीण आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्य टिकवण्यासाठी जवस हे एक अत्यावश्यक आहार घटक आहे. तर चला आपण आपल्या आहारात जवसाला महत्त्वाचे स्थान देऊ आणि आरोग्याचा खजिना आपल्या जीवनात आणूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनेलला म्हणजेच फॅक्ट हेल्थ हॅक 24 या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.